तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. फायनली आपला जो मथुर आहे मित्रांनो, वडकी मैदानासाठी सज्ज झाला आहे मित्रांनो आणि तो उतरला आहे घाटावर. तर सिंपलची गोष्ट आहे, आप आजचा आपला व्हिडिओचा टॉपिकच होणार आहे मित्रांनो, मथुरचा कमबॅक होणार का? तर नक्कीच मला तर वाटतं मथुरचा कमबॅक होणार आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे मागच्या मैदान जो झाला मित्रांनो, त्यात आपल्या मथुरला हरण्या कमी पडला. हरल्या हरण्या तीनशे एक जो आहे मित्रांनो, तो मथुरला थोडा कमी पडला. त्यामुळे गटाला तर गाडी निघाली होती, तर सेमीफायनलमध्ये पराभूत झाला होता मथुर. नेमकं मथुरचा स्पीड तर खतरनाक होता मित्रांनो आणि मथुर नक्कीच आजारातून आता नुकताच सावरला आहे, तर त्यामुळे त्याचा स्पीड पण थोडा हे झाला असेल. पण नक्की मथुर वडकीच्या मैदानात कमबॅक करेल का, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. त्याच्या आधी बैलगाडा क्षेत्रात मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि पहिली गोष्ट असते मित्रांनो पैरा. समजत आहे तुम्ही, पैरा म्हणजे वडकी मैदानात ज्या ज्याचा पैरा तगडा असेल तो नक्कीच नेणार आहे. त्याच्या पुढे पण पुसेगाव हिंदकेसरी पण येत आहे मित्रांनो, जो सर्वात मोठा मैदान मानला जातो भारताचा. त्याचा पहिले आपण बघू वडकी मैदानात मथुर जिथे आला आहे त्याचा बघू मित्रांनो. पहिले आपण वडकी मैदानात खूप टॉपचे बैल तिथेही येणार आहे मित्रांनो, कारण लंबा गॅप भेटतो पुसेगावसाठी, दहा ते पंधरा दिवसाचा गॅप तर पुसेगावसाठी भेटतो, त्यामुळे तिथं पण बैल येणार आहे. तो पण ऐतिहासिक मैदान आहे, जुना मैदान आहे. तर मित्रांनो आपण बोलूया मथुरच्या पैऱ्याबद्दल. मथुरचा पैरा कोण असणार आहे? तर मित्रांनो मथुरचा पैरा सांगण्यात आल्यानुसार यूट्यूबच्या अदर व्हिडिओज मी बघितले, त्यानुसार मला वाटते कदाचित की कॉकटेल जे आहे मित्रांनो तो मथुरचा पैरा असणार आहे वडकी मैदानात. कन्फर्म गोष्ट आहे असे लोक म्हणत आहे मित्रांनो. कॉकटेल नाहीतर रायफल या दोन्ही बैलामधून एक तर फिक्स आहे म्हण म्हणत आहे लोक. तर याच्यामधून एक नक्की पडणार, पण कॉकटेल पाहिजे. कॉकटेल मला वाटत आहे की हंड्रेड पर्सेंट राहू शकते, कारण दादाची आणि पिंटू सेठ मोडक यांची चांगलीच जमते मित्रांनो, हे तर आपल्याला माहीतच आहे. तर नक्कीच कॉकटेल पडणार आहे, हे फिक्स झालं आता. तर मित्रांनो कॉकटेलचा आणि मथुरच्या गाडीला कसा स्पीड लागतो एक क्लिप बघून घेऊ आपण, त्याच्यानंतर पुढची गोष्ट बोलू. तर मित्रांनो कॉकटेल आणि मथुर असल्यावर गाडीला बघितला तुम्ही क्लिप, कशी स्पीड लागते मित्रांनो, खूप खतरनाक स्पीड लागते. आणि मैदानात वडकीच्या मैदानात तर नक्कीच धमाकोळ होणार आहे मित्रांनो, कारण तिथं पण टॉपचे बैल येणार आहे मित्रांनो. आणि मथुरचा पैरा कॉकटेल असल्यावर तर सांगायची गोष्टच नाही मित्रांनो, कारण कॉकटेलचा स्पीड तुम्हाला माहीत आहे. पिंटू सेठ मोडकनं कॉ कॉकटेलला कसा घडवला आहे मित्रांनो हे तर आपण बघतच आलो आहे. आणि कॉकटेल खूप तीन फेऱ्या काढल्यानंतरही कॉकटेल हा फ्रेश वासरू आहे मित्रांनो, खूप चांगला पळतो आणि मैदानात बघायला तर मजा येणार आहे त्याला पळताना, ती भारत केसरी बैलासोबत, तो म्हणजेच मथुर मित्रांनो. तर चला आपण वाट बघूया त्या मैदानाची. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. याच्या पुढेही असे व्हिडिओ येणार आहे शर्यत क्षेत्रातील. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.